श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तेरा फेब्रुवारी नामाचे त्रिकालाबाधित श्रेष्ठत्व नाम हे सचिदानंद स्वरूप आहे शुद्ध परमात्म स्वरूपाच्या अगदी अगदी जवळ कुणी असेल तर ते फक्त नामच होय नाम हे चिन्मय असल्यामुळे त्याचा आनंद ओसंडून येतो आणि ही सृष्टी तयार होते अनेक रूपे घडविणे ती मोडणे आणि नवीन तयार करणे पण आपण स्वतः मात्र मूळ स्वरूपाने राहणे ही केवढी विलक्षण लिहिलं आहे खरोखरच तुम्हाला मी काय सांगू बोलायला शिकल्यापासून आजपर्यंत मी फक्त बोलत आहे अजूनही नामाचे महात्म्य संपत नाही नामाचे महात्म्य सांगून संपले तर भगवंताचे भगवंत पण लटके झाले असे समजावे जो नामात मी पणाने नाही झाला त्यालाच नामाच्या महात्म्याची कल्पना आली असा पुरुष नामाविषयी मौन तरी धरेल कारण त्याचे महात्म्य कोणाला सांगता येणार नाही किंवा शेवटच्या श्वासापर्यंत सांगत राहील कारण ते कितीही सांगितले तरी संपणार नाही आणि कितीही ऐकले तरी तृप्ती होणार नाही नामाने सर्व पापे नाहीशी होतात भगवंताला विसरणे हे सर्वात मोठे पाप आहे नामाने भगवंताचे स्मरण होते नाम हे वेदांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे कसे ते पहा वेदाध्यायापासून फायदा होण्यासाठी चारी वेदांचा अभ्यास करणे जरूर आहे त्यासाठी पुष्कळ वेळ आणि श्रम लागतात नामाला श्रम नाही दुसरे वेदांचा अधिकार सर्व लोकांना नाही पण नाम कुणीही घ्यावे वेदांच्या मंत्रांचा आरंभ ओंकारानेच होतो म्हणून वेदारंभी देखील नामच आहे नाम हे तीर्थयात्रेपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे अंतरंगामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते पण त्याला श्रम पैसा प्रकृती वगैरे गोष्टी अनुकूल असाव्या लागतात नाम हे घरबसल्या अंतरंग बदलण्याचा अनुभव आणून देते पंढरपूरला जाऊन नाम घेण्याचे जर न शिकला तर जाणे व्यर्थ गेले म्हणावे नाम घ्यावे अशी बुद्धी होण्यासाठीच तिथे जाणे जरूर आहे नाम हे सर्व सत्कर्माचा राजा आहे सत म्हणजे भगवंत त्याच्याकडे नेणारे जे कर्म तेच सत्कर्म इतर कर्मे आडवळणाने भगवंताकडे नेतात नाम हे साक्षात भगवंताकडे रोगांचा पाया आहे नाम घेतल्याने भगवंताकडे प्रेम लागते आणि इतर ठिकाणची आसक्ती सुटते नामाने सर्व दुःखे नाहीशी होतात कारण या दुखांचे मूळ विषयांच्या आसक्तीमध्ये आहे आणि नामाने ती आपोआपच सुटते म्हणून दुःख नाहीसे होते शिवाय भगवंत हा आनंदरूप असल्याने त्याला नामाने घट्ट धरला की दुःख त्या ठिकाणी कसे राहू शकेल आजचे बोधवचन प्रत्येक मनुष्याने भगवंताचे नाम घ्यावे त्याचे ध्यान करावे त्याच्या स्मरणामध्ये राहावे आणि आपल्या जन्माचे सार्थक करून घ्यावे जय जय रघुवीर समर्थ